सूरज मुठे, मी नगरसेवक आहे कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये. आज माझे अ, मोठे भाऊ अ, सुजित दादा अ, यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई गावदेवीच्या चरणी प्रार्थना करतो की ते खूप मोठे व्हावे आणि अ, सर्व गरीब जनतेला त्यांनी सहकार्य करावे. म्हणजे त्यांचं ॲक्च्युली राजकारणापेक्षा समाजकार्यात त्यांचा मोठा अ, वाटा राहिलेला आहे. या म्हणजे पूर्ण स ठाणे जिल्हा, ब- डोंबिवलीमध्ये नाहीच तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्येच त्यांनी अ, प्रत्येक अ, लोकांना, जी लोकं त्यांच्याकडे आलेली आहेत काही कामानिमित्त, जी गरजू लोकं आलेली आहेत, त्यां त्यांना कधीच त्यांनी खाली हात पाठवलेलं नाही आहे. म्हणून आज मी बदलापूरवरून, मी पण एक नगरसेवक आहे, पण एक अ, मला पण एकेकाळी त्यांनी मदत केली होती आणि त्याच अ, हिशोबाने म्हणजे एकदम छोट्या भावासारखी त्यांनी मला मदत केली होती आणि त्याच प्रेमाने मी आजपर्यंत त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला येतो. आणि
तर आपण आज काय काय केलं? आज तुम्ही सकाळपासून
सकाळपासून म्हणजे आता त्यांचं काय आज वाढदिवस म्हणून त्यांचं समाजकार्य नसतो, त्यांचं तीनशे पासष्ट दिवस समाजकार्य चालू असतो. त्यांना तुम्ही एक फोन करा, कधी पण लगेच तुमच्या मदतीला ते धावून येतात. असं कधी विचारत नाही का बाबा चोवीस तास त्यांचा मोबाईल चालू असतो. तुम्ही एक फोन करा, दादा मी असं अडचणीत आहे, सुजित दादा हा तिथे टायमावरती हजर झालेला तुम्हाला दिसेल. हीच दादाची ख्याती आहे आणि हे प्रेम त्यांनी आम्हाला वेळोवेळी दिलं. आणि म्हणजे प्रत्येक ठाणे जिल्ह्यामध्ये, म्हणजे पूर्ण डों डोंबिवलीमध्ये पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचा असा एक चाहणारा एक वर्ग आहे आणि त्यांच्या ह्या अ, स्वभावाला म्हणजे हा चांगला स्वभाव आहे आणि या स्वभावाला बघून ही सगळी लोक इथे येतात.